ठाकरे बंधूंची ताकद एकत्र दिसणार, शुक्रवारी सकाळपासून येत असलेल्या बातम्या. कारण ठरलं अर्थातच मोर्चा. सव्वीस जूनला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांच्याही वेगवेगळ्या पत्रकार परिषदा पार पडल्या. राज ठाकरेंनी हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात सहा जुलैला मुंबईत गिरगाव चौपाटीपासून मोर्चा निघेल असं जाहीर केलं. हा सर्वपक्षीय मोर्चा असेल, यात पक्षाचा झेंडा नाही मराठीचा अजेंडा असेल असंही राज ठाकरे म्हणाले. त्यानंतर काहीच वेळात उद्धव ठाकरेंनी सात जुलैला निघणाऱ्या मराठी समन्वय समितीच्या मोर्चात आपण सहभागी होणार असल्याचं सांगितलं. थोडक्यात ठाकरे बंधू एकाच मुद्द्यासाठी दोन वेगवेगळे मोर्चे काढणार होते, पण त्यानंतर फोनवर बोलणं झालं, चर्चा झाल्या आणि दोन्ही ठाकरे बंधू एकाच दिवशी एकाच मोर्चात सहभागी होतील हे नक्की झालं. साहजिकच चर्चा सुरू झाल्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या, ठाकरे बंधूंच्या ताकदीच्या आणि मराठी मतांच्या एकत्रीकरणाच्या. दोन्ही ठाकरे एकत्र आले तर मराठी मतं एक गठ्ठा या दोघांकडे फिरू शकतात असं सांगितलं जातंय. त्यातही हे दोघं मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत असल्यानं मराठी मतदार आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये गेम चेंजर ठरतील अशी चर्चा सुरू झाली. पण मराठीचा मुद्दा, ठाकरे बंधूंचं एकत्र येणं यामुळे जरी मराठी मतदार गेम चेंजर ठरणार असल्याची चर्चा होत असली तरी प्रत्यक्षात अमराठी मतदार गेम चेंजर ठरू शकतील अशी परिस्थिती मुंबईत आहे. पण अशी परिस्थिती नेमकी का आहे? खरंच अमराठी मतदार, त्यातही उत्तर भारतीय मतदार मुंबईत गेम चेंजर ठरू शकतील का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता मराठी मतं गेम चेंजर ठरतील अशी चर्चा सुरू झाली कारण ठाकरे बंधूंचं मोर्चासाठी एकत्र येणं. मागच्या काही दिवसांपासूनच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील या चर्चांनी जोर पकडला होता. अशातच मराठी भाषेच्या मुद्द्यावरून दोघंही मोर्चासाठी एकत्र येणार आहेत. मोर्चा मुंबईत निघणार आहे, तेही गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान अशा रस्त्यावर. साहजिकच दोन्ही ठाकरे मुंबईत मराठी माणसासाठी एकत्र येणार असल्यानं मराठी मतांचा टक्का एक हाती त्यांच्या पारड्यात पडेल या चर्चांनी जोर धरला. मनसेला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत खातं खोलता आलं नसलं तरी मनसेनं मुंबईत अनेक ठिकाणी चांगलं मतदान खेचलं. हेच उद्धव ठाकरेंना राज्यभरात म्हणावं असं यश मिळालं नसलं तरी मुंबईत दहा जागा जिंकत उद्धव ठाकरेंनी सुद्धा मुंबईत आपला वरचष्मा कायम ठेवला. त्यामुळे मुंबईत ठाकरे बंधू एकत्र आले तर डाव सहज फिरेल अशी चर्चा जोरदारपणे आहे. पण मुंबईत मराठी मतदारांच्या एकत्रीकरणाचा विचार करताना अमराठी मतदारांची संख्याही दुर्लक्ष करून चालणारी नाही. आता अमराठी मतदार गेम चेंजर ठरू शकतात यामागचं कारण समजून घेताना आपल्याला अमराठी राजकारणाचा इफेक्ट आकड्यांमधून समजून घ्यावा लागतो. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत दोनशे सत्तावीस सदस्य संख्या असलेल्या मुंबई महानगरपालिकेत बहात्तर अमराठी नगरसेवक निवडून गेले. त्यापैकी सव्वीस मुस्लिम, चोवीस गुजराती, चौदा उत्तर भारतीय, पाच दक्षिण भारतीय आणि तीन ख्रिश्चन आहेत. आता हे झालं निवडून आलेल्यांचं, पण त्या पलीकडेही इतर जागांवर पण उत्तर भारतीयांची मतं निर्णायक असतात.
मुंबईत सत्तावीस टक्क्यांपेक्षा जास्त उत्तर भारतीय मतदार आहेत, तर संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्रात एक कोटी पन्नास लाख मतदान हे उत्तर भारतीयांचं असल्याचं सांगण्यात येतं. आता वॉर्ड वाईज बघायचं म्हणलं तर मुंबईतील एकूण वॉर्डांपैकी एकशे चौऱ्याऐंशी वॉर्डांमध्ये उत्तर भारतीय मतदारांची संख्या पाच टक्के ते त्रेपन्न टक्क्यांपर्यंत आहे. यापैकी त्रेसष्ट वॉर्डांमध्ये उत्तर भारतीय मतदारांचं प्रमाण पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. पूर्व उपनगरांपेक्षा पश्चिम उपनगरात विशेषतः अंधेरी, वांद्रे, भाईंदर, बोरिवली, दहिसर, गोरेगाव, जोगेश्वरी, जुहू, कांदिवली, खार, मालाड, मीरा रोड, सांताक्रूज या भागात उत्तर भारतीय मतांचा बऱ्यापैकी बोलबाला आहे. त्यातही उत्तर भारतीय मतदार हिंदू मुस्लिम हे विभाजन सोडलं तर आपली एक गठ्ठा मतं पक्षाच्या पारड्यात टाकतात हे वारंवार दिसून आलंय. दोन हजार सतराच्या आधी उत्तर भारतीय मतदार हा काँग्रेसचा पारंपरिक मतदार मानला जायचा. संजय निरुपम, नसीम खान, कृपाशंकर सिंग, राजहंस सिंह, चंद्रकांत त्रिपाठी अशी उत्तर भारतीय नेत्यांची फळी काँग्रेसकडे मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय मतदान आणायची. मात्र दोन हजार सतराच्या निवडणुकीत चित्र पालटलं आणि उत्तर भारतीयांनी मोठ्या प्रमाणात भाजपला मतदान केलं. भाजपने दोन हजार सतरामध्ये मुंबई महानगरपालिकेवर सर्वाधिक छत्तीस अमराठी नगरसेवक पाठवले आहेत, ज्यात तेवीस गुजराती, बारा उत्तर भारतीय आणि एक दक्षिण भारतीय आहे. एवढ्यावरच न थांबता भाजपने या अमराठी मतदानावरची आपली पकड अजूनच घट्ट केली. सध्या मुंबईतल्या पंधरा भाजपा आमदारांपैकी भाजपचे पाच आमदार हे अमराठी आहेत, तर पियुष गोयल यांच्या रूपानं एक अमराठी खासदार सुद्धा आहे. साहजिकच या अमराठी मतदारांमध्ये भाजपची पकड मजबूत आहे. आता हिंदीच्या मुद्द्यावरून मराठी मतदान एकत्र येण्याची चर्चा असली तरी याच मुद्द्यामुळे अमराठी मतदान सुद्धा मोठ्या प्रमाणात एकत्र येईल. त्यात सर्वात मोठी ताकद अर्थातच उत्तर भारतीय मतदानाची असेल. दोन हजार सतरामध्ये भाजपनं आझमगडवरून आलेल्या विनोद मिश्रा यांची गटनेते म्हणून निवड केली होती. एखादा उत्तर भारतीय व्यक्ती मुंबई महानगरपालिकेत एखाद्या पक्षाचा गटनेता होण्याची ती पहिलीच वेळ असल्याची चर्चा झाली. विद्या ठाकूर यांना देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळातही स्थान मिळालं होतं. त्यामुळे अर्थातच उत्तर भारतीय मतदारांची ताकद मोठी आहे. त्यात या ताकदीमध्ये उत्तर भारतीय मुस्लिम मतदारांची संख्याही मोठी आहे. मुंबईतल्या उत्तर भारतीय मतदानाच्या एकूण मतदानापैकी चाळीस टक्के मतदान मुस्लिमांचं आहे. आता हे मतदान थेट भाजपला जात नाही. या मतांसाठी काँग्रेस, राष्ट्रवादी, समाजवादी पार्टी अशी चौरंगी स्पर्धा असते, ज्यात आता शिवसेना ठाकरे गटाचाही काही प्रमाणात समावेश झालाय. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये काँग्रेसचे अकरा, समाजवादी पक्षाचे सात, एम I एमचे चार, राष्ट्रवादी काँग्रेसचे सहा आणि एक अपक्ष उमेदवार असे मुस्लिम नगरसेवक मुंबई महानगरपालिकेवर निवडून गेले होते. आता मराठी अमराठीच्या मुद्द्यात ही मतं भाषा या विषयामुळं पुन्हा विभागली जाऊ शकतात. मराठी अमराठी हा शिगेला गेलेला वाद, त्यातून समोर आलेले मारहाणीचे प्रसंग हे सुद्धा या विभाजनाचं महत्त्वाचं कारण ठरू शकतं. आता अमराठी मतांमध्ये विषय फक्त उत्तर भारतीय मतदारांचा आहे का, तर नाही. उत्तर भारतीय मतदारांसोबतच गुजराती आणि मारवाडी मतदारांची संख्याही मुंबईत महत्त्वाची आहे. दहिसर, बोरिवली, गोरेगाव, घाटकोपर, मुलुंड या भागांमध्ये गुजराती आणि मारवाडी मतदारांची संख्या जास्त आहे. मंगलप्रभात लोढा यांना मंत्रिपद देत भाजपनं या समाजाशी असलेला कनेक्ट आणखी बळकट केला आहे. त्यातही या समाजाचं मतदान हे एक हाती भाजपकडे जाणार आहे, त्यामध्ये विभागणी सुद्धा होत नाही. जर मराठी अमराठीचा हिंदी भाषेचा मुद्दा चर्चेत असेल तर या भागातून भाजपला जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या काही दिवस आधी मराठी विरुद्ध गुजराती हा वाद तापला होता. यामुळं मतांचं ध्रुवीकरण झालं, ज्याचा फायदा झाला तो पियुष गोयल यांना, कारण त्यांनी तब्बल तीन लाख सत्तावन्न हजार मतांच्या फरकानं बाजी मारली. त्यांच्या विरोधात असलेल्या भूषण पाटील यांना फक्त तीन लाख बावीस हजार मतं मिळाली, तर गोयल यांच्या मतांचा आकडा सहा लाख ऐंशी हजार होता. साहजिकच जर मराठी अमराठी असं ध्रुवीकरण होत असेल तर एक गठ्ठा फिरणारी ही मतं भाजपच्या किंवा पर्यायानं महायुतीच्या पारड्यात पडू शकतात. अर्थात ही अमराठी मतं गेम चेंजर ठरू शकतात, कारण भाजप, शिंदे गट यांचा मराठी माणसांमध्येही असलेला बेस. भाजपनं मुंबईत मराठी मतदानावरही चांगला होल्ड ठेवला आहे, ज्यात त्यांना हिंदुत्ववादाच्या मुद्द्याचा फायदा झाला. भाषेचा मुद्दा प्रखरपणे मांडला गेला. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजप आपली ही वोट बँक राखू शकतो. दोन हजार चौदा पर्यंत भाजपचं मुंबईमधलं संघटन तितकंसं मजबूत नव्हतं. मात्र दोन हजार सतराची महानगरपालिकेची निवडणूक लागायच्या आधी जवळपास अडीच वर्ष भाजपने जमिनीवरचं संघटन मजबूत करण्यास सुरुवात केली. त्यासाठी संघाच्या काही पदाधिकाऱ्यांना मुंबईमध्ये पाचारण करण्यात आलं होतं. संघटन वाढवण्याचा फायदा भाजपला दोन हजार सतराच्या निवडणुकीत झाला. त्यानंतर भाजपने हे संघटन मजबूत करण्याकडे लक्ष दिल्याचं दिसतं आणि आज भाजपकडे मुंबईतही स्वतःचं असं केडर आहे, ज्यात मराठी कार्यकर्त्यांचाही मोठ्या प्रमाणात समावेश आहे, ज्यात आता अमराठी मतदारांची एक गठ्ठा भर पडू शकते. एप्रिल दोन हजार बावीस मध्ये मुंबईत उत्तर भारतीय संघ या संघटनेचा एक कार्यक्रम पार पडला होता, ज्यात देवेंद्र फडणवीसांनी एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते, ज्या उत्तर भारतीय नागरिकांच्या तीन ते चार पिढ्या मुंबईत राहत आहेत ते सगळेच मुंबईकर आहेत. या सर्वच उत्तर भारतीय नागरिकांनी महाराष्ट्राची संस्कृती अंगीकारली आहे. हा उत्तर भारतीय संघ मुंबईमधल्या पस्तीस लाख उत्तर भारतीयांचं प्रतिनिधित्व करत असल्याचा दावा करतो. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला होता, तरीही भाजपने छत्तीस अमराठी नगरसेवक महानगरपालिकेवर पाठवले होते. आता भाषेचा मुद्दा तीव्र झाल्यावर या अशा संघटनांच्या माध्यमातून वाढणारी भाजपची ताकद अमराठी मतदारांना गेम चेंजर ठरवू शकते. पण अर्थातच मोर्चासाठी एकत्र येत असले तरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे निवडणुकीत सुद्धा एकत्र येणार का, युतीची टाळी खरंच दिली जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जर हे दोघं वेगळे लढले तर मराठी मतांची विभागणी होईलच, पण अमराठी मतदान अधिक ताकदीने भाजपच्या पाठीमागे उभं राहील. तेव्हा हे अमराठी मतदार खऱ्या अर्थानं गेम चेंजर ठरतील एवढं नक्की. त्यामुळं चर्चा युतीच्या मोर्चाच्या असल्या तरी ठाकरेंना जिंकायचं असेल तर एकजुटीशिवाय पर्याय नाही, असंच मुंबईमधलं सध्याचं चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबईत अमराठी मतदार गेम चेंजर ठरतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.